पाचवीच्या मुलांकडून पाड्यांची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी 23चा पाढा आपण दिलेला आहे. ही विद्यार्थिनी आपल्याला 23चा पाढा त्या ठिकाणी पूर्ण करून दाखवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. स्टार्ट. वा, छान. बरोबर आहे ना? एकदम बरोबर. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी प्रांजल आपल्याला या ठिकाणी 17चा पाढा त्या ठिकाणी सर्कलमध्ये जॉईन करून दाखवणार आहे. तर कर सुरुवात.